दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार भास्कररावजी भगरे सर यांची केंद्रीय सामाजिक न्याय खात्याच्या स्थायी समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक कुणाल नरेंद्र दराडे, शिवसेना जिल्हाप्रमुख, नाशिक ग्रामीण. भाऊ समाजासाठी खूप काही करत आलात. आता आम्हाला स्थानिक नेतृत्वाची गरज आहे. तुम्ही उमेदवारी कराच, अशी भावनिक साद कुणाल दराडे फाउंडेशनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विंचूर येथील मेळाव्यात घातली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विंचूर येथे कुणाल दराडे फाउंडेशनच्या परिसरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. या मतदारसंघाला आता तरुण आणि नव्या चेहऱ्याची गरज आहे. जनतेचे अनेक प्रश्न रखडले असून या प्रश्नांचे सोडवणुकीसाठी तरुण तडफदार उमेदवार म्हणून तुम्हाला मतदारसंघाची पसंती आहे. तुम्ही उमेदवारी कराच, असे आवाहन यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले आहे. मतदारसंघात खूप अनुकूल वातावरण आहे. पक्षाकडे उमेदवारी मागितली असून पक्षाने निर्णय घेतल्यास नक्कीच उमेदवारी करणार असल्याचे यावेळी कुणाल दराडे यांनी बोलताना सांगितले.
त्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम, त्या गावाला वेगवेगळ्या माध्यमातून न्याय देण्याचं काम हे कुणाल दराडे फाउंडेशननी तुमच्या साक्षीने त्या ठिकाणी केलेलं आहे.
कुणीतरी म्हणून गेलं की लिहून गेली नियती ते कधी न पुसती कल्पंती. का नियतीने लिहून ठेवलंय का येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये का कुणाल
का जर या ठिकाणी तुम्हाला जर संधी दिली तर तुमचं विजयाचं गणित कसं असणार?
कुणाल शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.